एरर होता, त्यामुळं ते बदललं, सेट बदललेला आहे. त्यामुळं चेंजिंग प्रक्रियेला जेवढा एक तसे तक्रार प्राप्त झाल्या तिथं आपण FSTला लगेच पाठवलं, झिडोंना पाठवलं. जसे प्रकार तिथं जप्त करून टेंडर वोट झाल्याच्या तक्रारी होत्या, बोगस मतदान रोखले.
बुधवार दिनांक 20 नोव्हेंबरला पार पडलेल्या खडकवासला विधानसभेच्या निवडणुकीत काय काय घडामोडी घडल्या, कुठे EVM बदलावे लागले, कुठे EVM आणि VVPAT बदलावे लागले, कुठे टेंडर बॅलेटचा वापर झाला, या मतदान प्रक्रियेवर कसे कसे ठेवले गेले नियंत्रण, वाटपाबाबत काय काय घडलं आणि काय कारवाई झाली, या सगळ्याबाबत अधिकृत माहिती चेकमेट टाइम्सवर एक्सक्लुझिव्ह सांगत आहेत निवडणूक निर्णय अधिकारी डॉ Yashwant Mane. आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्याला मतदान करण्यात काही अडचणी आल्या असतील तर त्या व्हिडिओखाली कॉमेंट केल्यास त्यावर निवडणूक आयोग उपाययोजना करेल असे यावेळी निवडणूक आयोगाकडून आश्वस्त करण्यात आले. पाहूयात काय म्हणतायत डॉ Yashwant Mane.
211 खडकवासला विधानसभेमध्ये आज निवडणुकीचा मतदानाचा दिवस आहे. सकाळी 6 वाजता भारत निवडणूक आयोगाने नेमून दिल्याप्रमाणे सर्व ठिकाणी मॉकपोल घेऊन सर्व मशीन्स तयार करण्यात आल्या. मॉकपोलच्या दरम्यान धनकवडीमध्ये एका बॅलेट युनिटमध्ये एरर होता, त्यामुळं ते बदललं. आहिरे आणि कोथरूड भागामध्ये VVPAT चालत नव्हतं, त्यामुळे VVPAT बदललं. अशा प्रकारे मॉकपोल सर्व ठिकाणी टेस्टिंग करून सर्व EVM machines मतदानाला सज्ज करण्यात आल्या आणि भारत निवडणूक आयोगाने नेमून दिलेल्या वेळेत म्हणजे सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. एकूण 507च्या 7 केंद्रावरती अतिशय सुरळीत शांततेत सकाळपासून मतदान प्रक्रिया चालू आहे. दरम्यानच्या काळामध्ये एक धनकवडीमध्ये एक BO मध्ये एरर आल्यामुळे अख्खा सेट बदललेला आहे. त्याचबरोबर बावधन खुर्दमध्ये VVPAT चालत होतं, तेही आता ड्युरिंग पोल बदललेला आहे. ह्या बदलाचे आकडे सगळे आपण माननीय भारत निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवलेले आहेत. एकूणच मतदान प्रक्रिया 211 khadakwasla विधानसभा मतदारसंघात शांततेत आणि सुरळीत चालू आहे. मतदारांच्या जिथे शहरीकरणाचा भाग आहे तिथे सकाळपासूनच रांगा आहे. इन जनरली लोकसभेपेक्षा उत्साहाने मतदान करण्याचा मतदारांचा कल दिसून आलेला आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत 40.42 इतकी टक्केवारी आपण नोंदवली होती, आपण कळवलेली आहे.
जे मशीन बदलले तर ते अगोदर झालेलं मतदान आणि नंतर झालेलं मतदान याच्यामध्ये काउंटिंग मध्ये पकडलं जाणार, त्यामध्ये काय मतदारांच्या मतात असं काय?
हो, काउंटिंगच्या वेळेला दोन्हीही मशीनमधले जे नोंदवलेली मतं आहेत ती मतं आपण मोजत असतो. आता फायनली आज जे मतदान प्रक्रियेमध्ये वापरलेल्या मशीनचा जो रिपोर्ट जाणार तो आपण सर्व उमेदवारांनाही कळवतो, आयोगालाही रिपोर्टिंग करतो. त्यामध्ये ज्या त्या केंद्रावरती जे जे नंबर वापरले, म्हणजे आता उदाहरणार्थ धनकवडीमध्ये आणि बावधन खुर्दमध्ये आपल्याला दोन मशीन वापरलेलं आजच्या संध्याकाळच्या रिपोर्टमध्ये नमूद झालेलं दिसणार आहे.
आणि त्यामुळे मतदान प्रक्रियेवर काय परिणाम झाला का? म्हणजे किती काळ विस्कळीत झालं होतं?
झेडवनच्याकडे रिझर्व्ह सेट होते, त्यामुळं चेंजिंग प्रक्रियेला जेवढा एक 10 ते 15 मिनिटं वेळ लागला एवढाच वेळ लागला. अदरवाईज तसं या मतदान यंत्रामुळं मतदान प्रक्रियेमुळे विलंब झाला वगैरे अशी परिस्थिती नाही आहे.
आजच्या दिवसात काय कुठे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा तक्रारी काय आल्यात का, पैसे वाटप किंवा तत्सम गोष्टीच्या?
तक्रारी म्हटलं तर चिठ्ठ्या वाटवत होते चिन्हांच्या, 200 मीटर बाहेरच्या बूथवरती प्रचार अजून चालू आहे अशा तक्रारी होत्या. जिथे चिठ्ठ्या वाटवत होते तसे तक्रार प्राप्त झाल्या तिथं आपण FST लगेच पाठवलं, झेडोंना पाठवलं. जिथे जिथे तसे प्रकार आले तिथे जप्त करून त्याचे बूथ आपले काढून घेण्यात आले. आणि एकमेकाच्या काउंटर तक्रार होत्या की हे बिल्ले लावून फिरतात वगैरे, पोलिसांनी ते जागीच काढून घेऊन ते जप्त करण्याचे केलेले आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठं नाही. दुपारी 1 वाजता मी स्वतः सर्व PI आणि ACP साहेबांशी बोललो होतो. शांततेत सगळीकडे मतदान प्रक्रिया सुरू आहे.
कर्मचारी
ज्या रांगा लागल्या होत्या मतदान केंद्राबाहेर त्या कुठं होत्या आणि त्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
साधारणतः प्रामुख्यानं खडकवासलामध्ये, कोपऱ्यामध्ये आणि धनकवडीच्या एरियामध्ये, वारजामध्ये प्राधान्यानं जिथं वसाहती किंवा शहरीकरण जास्त आहे तिथं रांगा लागलेल्या आहेत. यावेळेस आपण 482 ठिकाणी वेबकास्टिंग ची प्रक्रिया राबवली होती. त्यामुळं ऑनलाईन प्रक्रियेला मला माझ्या ऑफिसमध्ये ह्या रांगा दिसत होत्या. त्याप्रमाणे आपण जिथं जिथं आवश्यक आहे तिथं मॅनपॉवर देणे, प्रिसाइडिंग ऑफिसरला रांगेचं नियोजन करायला सुरुवात सांगणे, झेडोंना स्वतः तिथं उपस्थित राहून त्याच्यावरती नियंत्रण ठेवणे आणि भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या वेळेमध्ये सर्व मतदारांची मतदान प्रक्रिया पूर्ण होईल असं नियोजन करण्याच्या लगेच सूचना जात होत्या. दरम्यानच्या काळात माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्याकडेही वेबकास्टिंग दिसत होतं. त्यांनी 2 वेळेला या रांगांच्या बाबतीत संबंधित केंद्राध्यक्षाने निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मलाही सूचित केलं होतं. त्याप्रमाणे आपण खाली केंद्राधिकारी आणि झोनल ऑफिसर यांना सूचना देऊन आमचे सर्कल ऑफिसर आहेत त्यांना सहाय्यक म्हणून पाठवून तिथं आपण गरजेचं नियोजन करीत आहोत.
काही ठिकाणी समजा मतदानाचं वोटर किंवा काय तक्रारी अर्जाच्या संदर्भात अशा काय वेगळ्या तक्रारी आल्या?
दोन तक्रारी होत्या की टेंडर वोट झाल्याच्या तक्रारी होत्या. त्याचबरोबर नावं मिसमॅच आहेत, परंतु आमच्या ऑफिसमध्ये आणि वोटर हेल्प ॲपवरती ज्यांचे मॅच होत होते किंवा ज्यांचा बाकीचा मजकूर होतो आणि काही क्लेरिकल मिस्टेक तफावत जे आहे ते कन्सिडर करण्यात असं प्रिसाइडिंग ऑफिसरला करून मतदान घेण्यात झालं. एक दोन ठिकाणी मोठंच नावातच संपूर्णतः बदल असल्यामुळं केंद्राध्यक्षांनी त्याचा ओळखीचा पुरावा आणि ते सिद्ध होत नसल्यामुळं त्याला मतदानाला समोर देणारे डॉक्युमेंट आणि मतदार यादीतला मजकूर मिळत जुळत नसल्यामुळं नाकारल्याच्या दोन तक्रारी आल्या होत्या. पण वस्तुस्थिती पाहिली असता मतदार यादीमध्ये त्यांचं नाव वेगळंच आढळलं. त्यामुळं त्या प्रिसाइडिंग ऑफिसरच्या निर्णयामध्ये तथ्य असल्याचं दिसल्यामुळं त्यांना मतदानाला करून दिलं नाही. म्हणजे ते एक आयोगाच्या दृष्टीनं बोगस मतदान रोखल्यासारखीच घटना आहे. त्यामुळे अशा प्रकारे आपण चेकिंग करत होतो. वोटर हेल्प सेंटर सर्व ठिकाणी लागले होते, त्यामुळं असे प्रकार रोखण्यासाठी चांगली मदत झाली. मला असं सांगण्यात आलं होतं की लोकसभेला मतदार यादीतल्या तक्रारी प्रचंड मोठ्या प्रमाणात होत्या. असा प्रकार यावेळेस जाणवला नाही. मागील 3 महिन्यापासून आपण सर्व स्तरावरती मतदार यादींच्या शुद्धीकरणाची मोहीम राबवल्यामुळं मतदार यादीच्या तक्रारी ह्यावेळेस तशा विचार करता आणि कम्पॅरेटिव्ह टू लोकसभा नगण्य म्हटलं तरी काही हरकत नाही.